करावं त्याच्या कार्यासमोस्तूक व्हावं पस्तीस लाख मोफत वयाचं वाटप तीन मोफत कॅशलेस हॉस्पिटल दहा मोफत सीबीएसई स्कूल दरवर्षी शेकडो आणि आयपीएस हजारो पोलीस अधिकारी महाराष्ट्राची नव्हे तर देशाच्या प्रशासकीय व्यवस्थेत ज्या सर्वाधिक शिष्य कार्यरत आहेत आणि आजही क्लास वन क्लास टू च्या कष्टकऱ्याच्या वीज भट्टीवर कामाला जाणाऱ्याच्या चा, रिक्षा चालवणाऱ्याच्या हातावर पोट असणाऱ्या दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असणाऱ्याच्या आणि रोजंदारीवर काम करणाऱ्याच्या घरातला मुलगा आणि मुलगी खऱ्या अर्थानं क्लास वन आणि क्लास टू या पदावर बसले पाहिजेत हा विचार नुसता नाही तर कृतीतून आणला कृतीनं कोकण नतमस्तक होत ज्याच्या कार्याला महाराष्ट्र सलाम करतो आणि ज्याच्या कर्तृत्वाला हा सह्याद्री करतो एका जोरदार गजरात आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता शिवसेना पक्षाचे उपनेते माननीय लोकनेते कर्मवीर इलेक्ट्री साबळे विनंती करतो की आपण उपस्थित यांची संवाद साधा आजच्या आपल्या सापूर येथील कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय आपल्या पक्षाचे नेते प्रकाशदादा पाटील या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय मारुतीदा भिडे या तालुक्याचे प्रमुख प्रकाश बेखंडे या शहराचे अध्यक्ष भगतजी व इथे बसलेल्या आमच्या महिला तालुका प्रमुख या आसनगाव ग्रामपंचायतच्या ताई व उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार जय महाराष्ट्र पहिल्यांदाच आपल्याला मी सांगतोय शिवसेनेत मी जरी नसलो तरी धर्मवीर आनंदिके साहेब आमच्या लहानपणी आमच्या जव्हार येथे कोर्टामध्ये केसेस असायच्या त्या सदान बाबा दर्गा आणि मस्जिदीचा वाद असायचा त्यावेळेस आमच्या आत्यांजी ते प्रमुख होते अशोक पाटील स्वर्गीय अशोक पाटील साहेब त्यावेळेस सातत्याने जाता ये येता दिगेसाहेब आमच्याकडे यायचे त्यांच्यातील दुर्मिळ गोष्ट आपल्याला सांगतो का अगदी आपलं भात कापल्यानंतर खलं असतं ते खल्यामध्ये आपली घोंगडी आहे ते त्या घोंगडीवर बसून धर्मवीर दिगे साहेबांनी नाश्ता केलेला आहे तो माझ्या डोळ्याने हा जिल्हा फोरका झाला का आता आपल्या ग्रामीण भागातील आरोग्याचा विषय असेल तर रात्री बारा एक दोन वाजताही सिव्हिल हॉस्पिटल जाणारे धर्मवीर दिगे साहेब कुठला गुन्हा झाला तर कोर्टात जाऊन वकील करणे आणि त्या आरोपीला आपल्या वाचवणे शाळेच्या ऍडमिशन साठी दिघे साहेब शिक्षण विभागामध्ये यायचे शिवूनकडे यायचे जेव्हा दिघे साहेबांचं निधन झाल्यानंतर जिल्हा पोरका झाला मग अशा वेळेस माझ्या मनामध्ये आलं का आपण आता ग्रामीण जिल्ह्याचं आरोग्य आणि शिक्षणाचं काम केलं त्याच उद्देशाने त्याच दिवसापासून जेव्हा ठाण्याला राहायला गेलो मी वीस बावीस वर्षापूर्वी तेव्हाच लक्षात का ग्रामीण भागातून कुठलाही रुग्ण बसतो कुठल्या समाजाचा आहे कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पक्षाचा आहे तो आपल्याकडे आलाय त्याला वाचवण्याचं काम आपण केलं एक छोटस सा उदाहरण सांगतोय माझा मित्र विक्रमगडला त्याचं हॉटेल आहे मनोजाक्षी म्हणून भाजपाचा कार्यकर्ता आहे आमच्याकडे दादणा रोडला एक ऍक्सिडेंट झालं होतं त्या काळात आणि त्याने तिथं ते पेशंट पाठवला तोही त्याच्याही पेशंट ओळखीचा होता एक कर्मचारी होता बाईकवरून पडला होता त्याचा मेंदू बाहेर आला होता त्याने तो सिव्हिलला पाठवला सिव्हिलला आल्यानंतर मी बघतोय त्याची परिस्थिती त्याचा मेंदू आहे तो तो मेंदू हाताने आतमध्ये टाकतोय सिव्हिल वाल्याने सांगितलं का तात्काळ ता केईएम ला गेलं पाहिजे मी तात्काळ तो पेशंट केईएम ला नेला आजही त्या पेशंटचं नाव मला माहिती नाही त्याचं गाव माहिती नाही परंतु त्या पेशंटला वाचवण्याचं काम आपण केलं कारण तो आपला माणूस आहे आपल्याकडे आलाय त्याला बरं करण्याचं काम आपण केलं पाहिजे या उद्देशाने मी जाऊ काम केलं मला आणखी सांगायला तर तेच काम आपले शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब करतात शिंदे साहेबांबद्दल आज का आपल्याला वाटत असेल मी आज शिवसेनेत आलो पण प्रकाश दादा इतका तू माझं तेव्हाही शिवसेनेत होतो मी शिवसेनेत नसता नाही त्याचे किस्से आले की का दोन हजार चौदा ची पालघर येथील पोटनिवडणूक होती घोड्यांची त्यावेळेस साहेबांच्या खांद्याला खुंडा लावून लढणारा कार्यकर्ता होतो कुठल्याही अपेक्षेशिवाय साहेबांना अपेक्षा नव्हती की त्यावेळेस आपण सत्तेमध्ये नव्हतो दृष्ट्या एकनाथ शिंदे एकमेव माणूस पक्षात भले कर्ज घेऊन चालवता दोन हजार नऊच्या आनंद होती का त्या स्वतःची दोन फ्लॅट होते ते फ्लॅट विकून त्यांनी निवडणूक ने लढली होती किंवा अनेक किस्से शिंदे साहेबांचे मी समोर पाहिलेले का व्याजाने पैसे घेऊन पक्ष चालवणारा हा लोकनेता आणि या लोकनेत्याला पोटनिवडणूक लगेच लागल्यानंतर भरभरून आपण आपण मदत केली पाहिजे कारण लोकांसाठी काम करणारे होते त्यानंतर दोन हजार पंधरा ची आमची डहाणू नगरपालिका लागली जव्हार लागली आणि वाडा लागली याही नगरपंचायतीला शिंदे साहेबांना पाठिमागून पाठिंबा देणारा हा कार्यकर्ता शिंदे साहेब माझ्या पाठीमागे ज्याप्रमाणे ठामपणे उभे होते त्याप्रमाणे मीही जेव्हा दोन हजार बावीस ची जिल्हा परिषद लागली प्रकाश दादांना माहिती आहे एकमेव माणूस मी होतो की ज्यांनी सत्तावन्नच्या सत्तावन्न जिल्हा परिषद सदस्य एकत्र केले आणि जिल्हा परिषद पालघरच्या जिल्हा परिषद पाल भगवा फडकवला त्याच्यामध्ये सर्वात मोठा हा माझा होता हे आज आपल्याला जाहीरपणे सांगतो आज शाहपूरचं उदाहरण घ्यायला तर कृषी सभापती निवडणुकीतली साहेबांचा फोन आला ताबडतोब आमच्याकडे दोन सदस्य होते ते दोन

मुख्य जागा होत्या प्रकारचं तर आपल्या काही लोक गेले होते तिथे काय निलेशला फॉर्म काढायला सांगा पण साहेबांचा आदेश आला साहेबांनी सांगितलं बाळ बँक आली पाहिजे म्हणलं ठीक आहे सतराच्या सतरा सीट म्हटलं लढूया आता साहेब आधी गंमत सांगतो तुम्हाला सगळ्यांना तर आपल्या पक्षाचे आमच्याकडे संपर्क प्रमुख वगैरे होते तत्कालीन तेही सगळ्यांनी पत्रक काढले की या पॅनलच्या बरोबर आम्ही नाही एकट्या शिंदे साहेबांच्या नावावरती सतरा पैकी चौदा शीट आम्ही निवडून आणल्या हे काम कार्यकर्त्याचं निवडून सांगतो आपल्याला आहे का कुठली अपेक्षा ठेवून मला काल परवा एक फोन आला आमच्या एक बघितला साहेब तुम्ही शिवसेनेत गेले शिवसेनेत गेले आणि किती पैसे घेऊन तुम्ही गेले कारण आता लोक सांगतायत का तुमच्या वया वाटपवरती साहेबांचा फोटो असतो सगळ्या मेडिकल कॅम्पला आमचा फोटो असतो त्याचप्रमाणे आज सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे शपथ घेऊन सांगतो मी कुठल्याही अपेक्षेशिवाय कधीही शिंदे साहेबांकडे माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही गेलो न कायदा त्यांना माहिती मी सांगितलं होतं विधानसभेच्या दा दादा मला एकही रुपयाचं काम आहे कुठे साहेबांची इच्छा असायची पण आजूबाजूची लोक जे होते ते खूप विचित्र लोक होते त्याचा त्रास मलाही होत होता दादालाही होत होता किंवा अनेक पदाधिकाऱ्यांना होत होता त्यामुळे मी कुठल्याही अपेक्षितशिवाय लढणारा कार्यकर्त आहे आपल्याला कल्पना आहे शापूरवाशेन उद्या परवा आणखी मेळावे होत असतात मेळावे होत असतात बैठका होत असतात अनेक लोकांच्या बैठका ए सी हॉटेलमध्ये होत असतात किंवा इतर ठिकाणी होत असतात देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रजासत्ताक तीन झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आज ता काय जितक्या निवडणुका झाल्यात कधीतरी आपण पाहिलंय का निवडून आलेल्या उमेदवारांनी आश्वासन दिलेलं पूर्ण केलंय का पराभूत जाऊ दे हा पराभूत झालेला उमेदवार बाजूला हॉस्पिटलच्या रूपाने जे दिला होता आश्वासन तो पूर्ण करणारा हा कार्यकर्ता आहे हा साधा शिवसैनिक म्हणून सुद्धा अजरावर होणारा कार्यकर्ता आहे आपल्याला उदाहरण बघायचं असेल तर शिवसेना जे धर्मगुरु धर्मगुरु दिघे साहेब त्यांनी तन मन धनाने दिवस रात्र समाजाची सेवा केली त्यांच्या कुटुंबात दिली कोण नाही आजही आपल्याला सांगायला लागत नाही की सिद्धिकेसाहेब आमच्या जातीचे होते का तुमच्या जातीचे होते परंतु घराघरात आज इतके वर्ष होऊन सुद्धा चोवीस पंचवीस वर्षहून निधन होऊन सुद्धा घराघरात तिघे साहेबांना फुटलं जातं अगदी आपला पक्ष तर फुटतो तर आपल्या पक्षाचे नेते तिघे साहेबांच्या तालमेत वाढलेले ते आज अठरा तास वीस तास काम करतात परंतु इतर पक्षाच्या लोकांनाही बॅनर वरती साहेबांचा फोटो लावा लागतो आणि अशा लोकांचा आदर्श घेऊन लो दिल्ली साबरे काम करतो मला अगाशी बऱ्याच लोकांनी बोलले वेंकटे दादा बोलले अगदी मारुती दादा बोलले अगदी प्रकाश पाटील साहेब आपल्याला विश्वास देतो दे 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 लोक काय बोलायचे ते बोलू दे परंतु आपल्याला विचाराचा सांगतो सांगतोय का तीसच्या तीस पंचायत समिती आणि पंधराच्या पंधरा जिल्हा पंचायत आणण्याची शपथ घेऊन आपल्या कामा अपक्ष कामाला मग नगरसेवक असतील शिवसेनेचे त्यांनी ग्रामीण भागातल्या एक एक पंचायत समिती गटाची जबाबदारी घ्या आम्हालाही एक एक दोन दोन जिल्हा परिषद गटाची जबाबदारी द्या मग ते मारुती असतील असतील मला हरीश पक्ष असतील कुठलाही कार्यकर्ता असेल एक एक दोन दोन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या छोट्या छोट्या जबाबदारी द्या आणि प्रत्येकाला सांगा हा तालुका हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे इथला मतदार हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे तो इतर कुठल्याही पक्षाला कधी विकाल नाही हा तालुका धर्मवीर आनंद दिघेना बांधणारा तालुका आहे एकनाथ शिंदे साहेबांना बांधणारा तालुका आहे इथला मतदार आहे त्या मुला अजिबात काळजी घेऊ नका माझ्या सांगताना जिजाऊच्या कार्यकर्त्यांना पूर्वी असायचं का आपण ता आठ तास व्यवसाय करा स्वतःच्या काम धंद्यासाठी आठ तास आपण झोप काढा आणि उरलेल्या आठ तासापैकी चार तास तुम्ही तुमच्या कुटुंबाला द्या आणि उरलेला चार तास हा समाजाच्या सेवेसाठी द्या आम्ही मंचावर मंडळी बसली मंडळी आम्ही तर नेते मंडळी सगळे पदाधिकारी आहोत आम्हाला तर आठ आणि चार बारा तास आजपासून पक्षाला देणे बंधनकारक आहे परंतु आपल्यातील चार तास आपण गावातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन होण्याचं काम आपण करा माणसं जोडण्याचं काम करा एकटा जर मी माझ्या प्रवेशाने सांगतोय आपल्याला जाहीरपणे दररोज पन्नास कार्यक्रम शिवसेनेच्या नावाने दिलेश सामरे करतोय मी वाटणार बघत मला काय पैसे देणार आहेत साहेब काय देणार काय पदार माझी जबाबदारी साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पार केली पाहिजे मी आज अभिमानाने सांगतोय तीस ग्रामपंचायत मध्ये पाच जिल्ह्यामध्ये आपल्याला दररोज वया वाटप होतात दररोज वीस वार्डामध्ये वया वाटप होतात दररोज तीन मेडिकल कॅम्प होतात का जेणेकरून आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घर शिवसेनेची निशानी धनुष्यबाण पोहोचली पाहिजे आपल्या साहेबांचं कार्य पोहोचलं पाहिजे शिवसेनेचे कार्य पोहोचले पाहिजे पोहोचवण्याचं काम आप ला ला काम आपल्याला आपल्याला तर सर्वांना विनंती करतो आपण करा मग आप ग्रामपंचायती राहू दे पंचायत समिती जिल्हा परिषद राहू या सर्वावरती आपला विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही ना आणि आपल्याला विश्वास देतो जर आपण ग्राउंड लेवलला चांगलं काम केलं तर पुढच्या येणाऱ्या चार पाच वर्षातल्या निवडणुकीमध्ये ही खंड विखंडे साहेबांना मांडायला लागणार नाही का आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी नाहीये आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निर्माण करता येतील परंतु आता वेळ आपली आहे तर आपण मनापासून प्रत्येकाने काम केलं पाहिजे शिवसेनेसाठी काम केलं पाहिजे मंचावर बसलेल्या आमच्या कुठल्याही त्यांच्यामध्ये आम्ही एक कुटुंबाप्रमाणे सोबत आहोत त्याच्यामुळे आणि इतर मित्र पक्षांच्या मीटिंगलाही जाऊ नका आमच्याकडं पोलीस रिपोर्ट येतो इथे पालकमंत्री आपले शिंदेसाहेबांच्या कुठलाही पदाधिकारी कोणाच्या गेला तिथे काय ठेल होते ताबडतोब संध्याकाळपर्यंत प्रकाश पाटील साहेबांनी मला पोहोचत असतात पण कळक भीती दाखवत असतील पंच्याहत्तर मत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भेटली होती भेटले परंतु आम्ही त्या नाही सांगतोय पंच्याहत्तर मध्ये पन्नास टक्के आपली शिवसेनेची मत आहे प्लस पंचेचाळीस हजार मत आमच्या राज्याला जायचे विचार करा का आपण सव्वा दीड लाखाच्या पुढे आपण आहोत पण मनाने ननाने कुठल्याही गोष्टी खसू नका आपल्याबरोबर एकनाथी शिंदे आहेत या जिल्ह्याचे पालकमंत्री जे जमिनीवर राहून काम करतात तसेच प्रकाश दादाई जमिनीवर राहून काम करतात मारुती शिंदे साहेब चोवीस तास तुमच्या सेवेसाठी उभे असतात त्यांचा फोन चालू असतो तालुका प्रमुख असतात त्यामुळे कोणाला काय तिकीट मिळालं कोणाला काय नाही मिळालं परंतु आपण प्रत्येक पंचायत समिती गटामध्ये एक महिला उमेदवार तयार ठेवा एक ओपन उमेदवार तयार ठेवा एक एस टी उमेदवार तयार ठेवा त्याचप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये तयार ठेवा चार चार उमेदवार पाच पाच उमेदवार आपण तयार पाया ठेवू तिकीट हे योग्य असलेल्या उमेदवारांना देखील प्रकाश दादा असतील मारुती साहेब असतील अजिबात नाराज होता का मग एक कार्यकर्ता आमचा आला तो अत्यंत चांगलं काम करतो ग्रामपंचायत मध्ये चांगलं काम करतो तो बोला आपण आम्ही प्रक्षात आलो तर माझ्या तिकीटाचा कसं म्हटलं काळजी करू नको तिकीट हा निकष पाहून केलं जाईल की ज्या माणसाच्या पाठीमागे लोक किती समाज किती त्यांनी समाजाच्या डोळ्यातील आश्रू पुसण्याचं काम केलंय का ते बघितलं जाईल आपल्या पक्षामध्ये निष्ठावाना तिकीट दिलं आहे मला खूप वर्षापूर्वीची गोष्ट आठवते भिवंडीचे नगराध्यक्ष बनवायचं होते बन मदन मोहन आहे आणि ते अशा प्रकारेच लोकांनी सांगितलं का बाबा दिगे साहेबांना सांगितलं का साहेब पैसे काय लागले तर घ्या माझ्यामध्ये मला आठवते चांगलं कॉलेजला होतो मी त्यावेळेस त्या लोकांना दिगे साहेबांनी तिथे फोडून काढलं म्हणजे का शिवसेना हा पक्ष पैशाने विकला जाणार नाही पैशाने विकला जाणारे काय ते आम्ही रंजनाताई किंवा हरीश भट्टे यांनी बघितलेले 大家。 काया काया ला ला या विधानसभा निवडणुकीला त्यामुळे काय काळजी करू नका आपल्यामध्ये जास्तीत जास्त प्रवेश कसे होतील त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्नशील राहा आपल्याला निष्ठावना या निवडणुकीला नाही तिकीट भेटलं तर पुढच्या निवडणुकीला भेटेल आपलं चॅलेंज महत्वाचं आहे आपल्याला उद्याला जर निवडणुका एकट्याने लढायला लागल्या तर आपल्याला तीसच्या तीस पंचायत समिती आणि पंधराच्या पंधरा जिल्हा परिषद निवडून आणायचे कारण पुन्हा तुम्हाला दादा किंवा माझी यायची वाट बघायला नाहीये का तुम्हाला तुमचा इथे लोकप्रिय निवडून द्यायचा आहे त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आजपासूनच कामाला काही आपल्याला विनंती करतो आम्ही तर काम करतो मी तर सांगतो की जर दिगे साहेब असतील किंवा एकनाथी शिंदे साहेब असतील यांच्यासारखा या कुठल्याही अपेक्षी शिवाय काम करताना आहे एकदा शहापूर तालुक्यामध्ये म्हणायचा गेलं तर दोन हजार पंधरा पासून किमान पाचशेहून जास्त लोकांकडून पैसे घेऊन खोटे मतदान करायला सांगणार याला मतदान करा त्याला मतदान घेतले पाहिजेत आम्हाला विकला जाणारा विकत घेणारा कार्यकर्ता किंवा पक्ष निर्माण व्हायचा आहे आता या मंचावरील कुठल्याच व्यक्तीच्या अंगाला एकही डाग नाही त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुमच्याही कोणाच्या टाक फक्त लोकांपर्यंत पोहोचतात रोज रो, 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 सिद्धे साहेबांचे दौरे होतात रोजचे वास्तक होतात रोजच्या पोस्ट येतात त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा शिवसेनेचं काम घरा घरापर्यंत पोहचवण्याचं काम करा जेणेकरून स्वप्नातून उठलं रात्री झोपेतून उठला तरी तुर मतदान जाऊन त्यांनी धनुष्य बनावर मतदान दिलं पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती आपण निर्माण करा आपल्याला ही लढत जरी शापूरची दिसत असली तरी सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण आज चालू आहे आज महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागतात अशा वेळेस आपण साहेबांच्या घरातील माणसं आहोत सर्वजण आपलं काम आहे का, का साहेबांना ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये यायला लागता कामाने ती संपूर्ण जबाबदारी तुम्ही आम्ही प्रत्येक शिवसैनिकांनी खांद्यावर घेतली पाहिजे एवढी विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत मी आलेलो आहे आपण काळजी करू नका मग प्रकाश पाटील सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सांगतोय तुम्ही सांगाल त्या एक मी देईन प्रकाश दादा देतील मारुती लेडी साहेब देतील जिंकी प्रशासनातील कामं असतील त्या उद्या तलाड्या बसून तर तहसीलदारापर्यंत आपण जाऊन आपण जनतेची जी कामो समाजाचे कामा, कामा करू देऊ हा आपल्याला सर्वांना विश्वास येतो आता ती वेळ नाही राहिली का काही लोकांनी पूर्वी तहसीलदार बदलले होते मध्ये तहसीलदार त्यांच्या बंगल्यावर जाऊन सांगायचे की तालुका अध्यक्ष सांगतीलच काम करायचे हे दिवस झाले शिंदे साहेबांनी चांगले तहसीलदार इथे बसवलेले चांगला पोलीस इन्स्पेक्टर बसवलेले आहेत चांगले डीएसपी साहेब बदलले त्यामुळे कुठलीही काळजी करू नका हा एस पी सर आहे ते शिंदे साहेबांनी बसवलेले आहेत आणि चांगले लोक चांगले अधिकारी विदाउट पक्षीनी बसवलेले असल्यामुळे त्यांना समाजातील प्रत्येकाचा गोर गरिबाचं काम करावं हो लागेल हा विश्वास आपल्याला देतो आपण सर्वजण ज्या पद्धतीने आज एकत्र आलोय ही लढाई आपल्याला विजयाची लढाई करायची आहे आणि झेडे साहेबांनी सांगितलं मेळावा घ्यायला हो आपण सांगाल तेव्हा एक पंचवीस हो ते तीस हजार लोकांचा शहापूर तालुक्याचा मेळावा घेऊ आणि त्यावेळेस आपले पक्षप्रमुख आजाद शिंदे साहेबांना बोलून विश्वास देऊ का तुम्ही आमच्या तालुक्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही इतर विभागाकडे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांकडे लक्ष द्या ही जिल्हा परिषदेच्या उद्या युती झाली तर ठीक आहे ते नाही झाली तरी सुद्धा जबाबदारीने सांगतोय का या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषदेवर बसतील पंचायत समितीला बसतील हा विश्वास आपण लवकरात लवकर एक मोठा मेळा घेऊन साहेबांना देऊ हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि मग अशी निर्णय साहेबांनी सांगितलं तसं उद्याला आपल्याला प्रत्येकाला तन मन धनानी पक्षासाठी आता काम करायचंय ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे अजिबात रुसवे फुजवे लोक ते अभिलाष देतील मागे लागू नका हा तालुका हा शिवसेना सोडून दुसरा कुठल्याही पक्षाला मानणारा ना तालुका नाही आहे आणि तिथे शिवसेनेला उद्या उन्नीस वीस कमी पडलं तर जिजाऊ आपल्या बरोबर आहे जिजाऊ ही शिवसेनेच्या बरोबरच आहे त्यामुळे उद्या कोणी गैरसमज करू नका तर जिजाऊ वेगळे आणि शिवसेना वेगळी ज्या दिवशी मी पक्ष प्रवेश केला मी धनुष्यमान हातात घेतला त्या दिवशी जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आणि एवढंच आपल्याला सांगतो की शिंदे साहेबांवर स्वयं कार्यकर्ता आहे त्यामुळे उद्या काही गरज लागली तरी सुद्धा आरोग्य असेल शिक्षण असेल कुठलीही गरज असेल तरी कार्यकर्ता म्हणून एक शिवसैनिक म्हणून आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उभा असेल हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि थांबतो पुन्हा एकदा भेंडे साहेब आणि प्रकाश अभिनंदन करतो खूप चांगल्या मिळावं त्यांनी आयोजन केलं आणि असे जर प्रत्येक तालुक्यात तालुक्याला तालुका प्रमुख आणि जिल्ह्याला जिल्हा प्रमुख मिळाले तर माझं स्वप्न आहे की साठ ते एकशे साठ आपल्याला आमदार करायचे हा वेळ काय दूर राहणार नाही हा विश्वास देतो आणि थांबतो जय जय महाराज